महाड विनेरी मार्गावर एसटी बस पलटी सात प्रवासी जखमी विनेरी येथून पुण्याकडे निघालेल्या एसटी बस चालकाचं चा नियंत्रण सुटून झाला अपघात अवकाळी पावसानं रस्ता गुळगुळीत झाल्यानं झाला अपघात अपघातात सात जण जखमी सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही महाड विनेरी मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलंय गेल्या काही दिवसात या ठिकाणी चौथ्यांदा एसटी बसचा अपघात झालाय आज दुपारी झालेल्या अवकाळी पावसानं रस्त्यावरील डांबर गुळगुळीत झाली आणि एसटी बसला ब्रेक लागला नाही त्यामुळे हा अपघात झाला असल्याचं टीचं चालक मुरलीधर फोपले यांनी सांगितलं या अपघातात प्रवास करणारे धनश्री सुरेश यादव वैवर्ष सत्तावीस सुरेश धाकू यादव वैवर्ष त्रेसष्ट निशी घाडगे वैवर्ष दहा सुजाता यादव वैवर्ष एकोणपन्नास सर्व राहणार विनेरे आणि कमरुनिसा मोहम्मद देवेकर वयवर्ष पंचावन्न राहणार महाड सोमजाईनगर ड्रायव्हर मुरलीधर फोपडे वयवर्ष छत्तीस आणि वाहक जयश्री वाघमारे वयवर्ष एक्केचाळीस हे जखमी झालेत सदर एसटी बसमधून पंधरा प्रवासी प्रवास करत होते एका वळणावर गाडी स्लिप झाल्यानं अपघात झाल्याचं सांगितलंय मात्र वारंवार या रस्त्याला अपघात होण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं निदर्शनास आहे यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताटरे यांनी घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयात भेट देत जखमींची विचारपूस केली आणि सदर अपघात हा रस्ता गुळगुळीत झाल्यानं झाला असल्याचं जा सांगत संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण फोनद्वारे तक्रार केली असून लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी मागणी केल्याचं सांगितलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महा ट्रायगड रोड पूर्ण गुळगुळीत झालेला होता पाऊस आल्यामुळं आणि ब्रेकला टच केलं की गाडी स्लिप रोड सोडत होती साईडला चालली होती आणि परत मग कंट्रोल करत करत ती वर चढ असल्यामुळे उताराला जर न्यावा गुल तर जास्तच स्पीड वाढत होता गाडी कारण टायर थांबलेले असताना पण गाडी जोरात म्हणजे उताराला जाते ती गुळगुळीत असल्यामुळं रोड पाऊस झाल्यावर ती चढाला तिकडे नेली वर तर वर नेली तर ती एक टायर नाली जाऊन मग टेकली आणि पण साधारण नऊ दहा माणसं होती काय हा तिसरा ॲक्सिडेंट आहे या रस्त्याला दुर्दैव आहे आमचं खऱ्या अर्थानं रस्त्याची परिस्थिती फार चांगली आहे परंतु लोकांच्या मनात जी शंका आहे की बाबा रस्त्याला डांबर जास्त झाल्या था, कारणानं रस्ता गुळगुळीत झालाय पण ह्याबाबत मी सकाळी एन्ज्योटी इंजिनीअर नामदेव साहेब यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला कबूल केलंय की मी तात्काळ उद्या अधिकाऱ्यांना पाठवून पाहणी करून तर रस्ता खरोखर गुळगुळीत झाला असेल किंवा डांबीर रामरावती का ऑइल मिस्त्री असेल त्याची पाहणी करून योग्य ती मी प्रक्रिया करतो रस्ता तात्काळ मी व्यवस्थित करून देण्याची हमी मला त्यांनी दिलेली आहे सात ते आठ लोकांना लागलंय जेव्हा की ड्रायव्हरना थोडंसं लागलंय आणि आमच्या सुरेश यादव आहेत आमच्या विनेरे बोधवाडी त्याच्या मिसेसचा हात फ्रॅक्चर आहे त्यांच्या मुलीला कमरेला लागले आणि बोंज ज्या आमच्या त्या बावडेकर आहेत त्यांना ते मावशीनं देखील लागले असे बऱ्यापैकी चार पाच लोकांना लागले आणि डॉक्टर चांगल्या पद्धतीने सहकार्य करतायत आणि उपचार चालू आहेत माननीय गोगोले साहेबांच्या कानावर देखील घातलं त्यांनी तात्काळ याबाबत नामदेव साहेबांनी देखील सूचना केलेल्या आहेत